नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जसं की तुम्ही थंबनेलला बघितलं असेल की पोलीस भरतीची प्रोसेस दोन हजार पंचवीस जी आहे ती या ठिकाणी त्याला कुठेतरी सुरुवात झाली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या अपडेटविषयी आपण बोलणारच आहे, परंतु तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत ते शेअर करा. तर दोन हजार पंचवीसची जी पोलीस भरती आहे त्या भरती प्रक्रियेला वेग आलेला आहे आणि आता लवकरच ही भरती प्रक्रिया सुरू होईल अशी एकंदरीत आशा आहे. आणि त्या पाठीमागचं कारण काय आहे किंवा कशामुळे ही चान्सेस जास्त आहेत की भरती प्रक्रियेला सुरुवात होईल हे आपण पाहणार आहे. परंतु तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत ते शेअर करा. चला तर मग बघूया. हे बघा, आजची अपडेट अशी आहे की या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल ही रिक्त पदांची माहिती या ठिकाणी मागवलेली आहे. आणि जर तुम्ही या ठिकाणी जर तारीख बघितली, बघा या ठिकाणी तुम्हाला जर तुम्ही तारीख बघितली तर इथे तुम्हाला तारीख दिसत असेल ही नऊ एक दोन हजार पंचवीस आहे. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी कालची तारीख आहे आणि कालच्या तारखेला जर तुम्ही बघितलं तर ही रिक्त पदांची माहिती या ठिकाणी मागवलेली आहे. काय बघा, वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी कक्ष नऊ आणि या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, विषय मंजूर कार्यरत रिक्त जादा पदांची माहिती सादर करणे बाबत. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो काय केलेलं आहे की, आणि इथं बघा मिलिंद शाह जाधव प्रशासकीय अधिकारी कक्ष नऊ कनिष्ठ आस्थापना पोलीस आयुक्त कार्यालय मुंबई, म्हणजे बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालय कार्यालयाकडून ही काय केलेली आहे माहिती या ठिकाणी मागवलेली आहे. आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की अशा पद्धतीने जर का रिक्त पदांची माहिती मागवली जात असेल तर त्या प्रक्रियेला कुठेतरी गती आलेली असते आणि त्या प्रोसेसला या ठिकाणी सुरुवात होणार असते. म्हणून या ठिकाणी ही एक बातमी झाली की रिक्त पदांची माहिती आता मागवण्यास सुरुवात झालेली आहे. आता सध्या मुंबई पोलीसची भरती या ठिकाणी सुरू आहे, त्यांचे पेपर झाले की मग त्याच्यानंतर ही पुढची प्रोसेस चालू होईल. परंतु लवकरात लवकर या वर्षी मोठी पोलीस भरती होण्याचे चान्सेस आहेत. या एका न्यूजवरून तुम्हाला कळालं असेल किंवा या रिक्त पदांच्या बातमीवरून या पीडीएफ वरून तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा, याच्यातली जरी तुम्ही तारीख बघितली तरी इथं बघा नऊ डिसेंबरची ही न्यूज आहे. म्हणजे ही सुद्धा काय आहे, कालची न्यूज आहे. देवेंद्र फडणवीस या ठिकाणी काय आहे, ऍक्शन मोडवर आहे. दीड लाख सरकारी नोकऱ्यांची या ठिकाणी भरती करणार असे त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. बघा इथं म्हटलेलं आहे बघा की राज्याच्या मुख्यमंत्री पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस ऍक्शन मोडवर आले आहेत. आपल्या सरकारची पुढील दिशा कशी असेल याबाबत नुकतेच मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. नोकरी रोजगार उपलब्ध करण्यासाठी अनेक योजना राबवण्यासाठी त्यांनी रूपरेषा तयार केली. दीड लाख नोकऱ्यांसाठी देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिले आहेत. एका इंग्रजी बघा या ठिकाणी मित्रांनो एका इंग्रजी वृत्तपत्राने याबाबतचे वृत्त दिलेले आहे. आणि अशा पद्धतीनं म्हणजे ऑथेंटिक बातमी आहे ही.
ही दीड लाख या ठिकाणी जी भरती प्रक्रिया आहे ही भरती प्रक्रिया राबवण्याचा आदेश या ठिकाणी काय म्हटलेला आहे बघा, राज्यातील तरुणांसाठी लवकरच दीड लाख रोजगार निर्मिती इथे तुम्हाला दिसत असेल की हा म्हटलेला आहे बघा या ठिकाणी आदेश आदेश देण्यात आलेले आहेत. सोमवारी नऊ डिसेंबरला म्हणजे काल या ठिकाणी काय केलेलं आहे, आदेश दिलेले आहेत. बघा, भरती प्रक्रिया राबवण्यात यावी असे आदेश या ठिकाणी काय करण्यात आलेले आहे, देण्यात आलेले आहेत. तर या दोन गोष्टीवरून तुम्हाला कळत असेल की या ठिकाणी पोलीस भरती प्रक्रिया जी आहे म्हणजे दीड लाख नोकर भरतीमध्ये या पोलीस भरतीचा समावेश असणार आहे. ही जी रिक्त पदांची माहिती मागवण्यास सुरू झालेली आहे असे प्रत्येक आयुक्तालयामधून ही माहिती मागवली जाईल आणि त्या अंतिम सर्व प्रोसेस होणार आहे. मित्रांनो, कुणी पोलीस भरतीचा अभ्यास करत असेल किंवा इतर परीक्षे परीक्षांचा अभ्यास करत असेल तर गाफील राहू नका. जो तुमचा अभ्यास आहे तो अभ्यास कंटिन्यूपणे चालू ठेवा आणि तुम्हाला पोलीस भरतीविषयी जर का मार्गदर्शन हवं असेल तर या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता. हा या ठिकाणी आमचा नंबर आहे, या नंबरला तुम्ही कॉल मेसेज करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही या ठिकाणी जॉईन होऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, जी मुलं मागच्या भरतीमध्ये राहून गेलेली आहेत त्यांनी कुठल्याही पद्धतीचा गाफीलपणा न दाखवता या ठिकाणी अभ्यास आपला कंटिन्यू करायचा आहे आणि येणाऱ्या परीक्षेला सामोरं जायचं आहे. परीक्षा किंवा ही जी भरती आहे ही भरती प्रक्रिया लवकरच या ठिकाणी तुम्हाला पूर्णत्वास जाईल अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण अपेक्षा करूया. हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत तो शेअर करा. धन्यवाद.